विषयाची सुरुवात होते दोन हजार चौदा मध्ये, जेव्हा लोकसभेला राष्ट्रवादीकडून उमेदवारी घेऊन नवनीत राणा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरतात. समोर असतात ते शिवसेनेचे आनंदराव अडसूळ, जे की गेल्या दहा वर्षांपासून अमरावतीचे खासदार आहेत. त्या निवडणुकीमध्ये मोदी लाट यामुळे आनंदरावांचा विजय जवळपास निश्चित होता. पण निवडणुकीपूर्वीच हार मानतील त्या नवनीत राणा कसल्या. लोकसभेचा निकाल लागला आणि अपेक्षेप्रमाणे अडसुळांनी विजय मिळवला. पण याच निवडणुकीत नवनीत राणांनी तब्बल तीन लाख एकोणतीस हजार मतं घेतली आणि अडसुळांना घाम फोडला. आणि इथूनच सुरू झालेला हा राणा विरुद्ध अडसूळ संघर्ष नंतर जातीवर गेला आणि शेवटी संघर्षाने कोर्टाची पायरी गाठलीच. आत्ता हा विषय चर्चेत येण्याचं कारण ठरलं ते राज्य सरकारचा एक निर्णय. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सुप्रीम कोर्टात महाराष्ट्र सरकारने नवनीत राणा यांना वैध जात प्रमाणपत्र देण्यास नकार दिला. आता राज्यात सरकार आहे महायुतीचं आणि नवनीत राणा या अपक्ष खासदार असल्या तरीही त्या एन डी ए सरकारचा भाग आहेत. तसेच त्यांचे पती आमदार रवी राणा महायुतीत सरकारला पाठिंबा देणारे आमदार आहेत. मग असं सगळं असताना नवनीत राणांच्या विरोधात जाऊन शिंदे सरकारने राणांना जात प्रमाणपत्र देण्यास नकार देण्याचं कारण काय? यासाठी या प्रकरणाची पार्श्वभूमी पाहावी लागेल. तसंच हे नेमकं प्रकरण काय आहे आणि राज्य सरकारने जर जात प्रमाणपत्र नाही दिलं तर येत्या निवडणुकीत नवनीत राणा यांच्या उमेदवारीवर त्याचा कसा परिणाम होऊ शकतो हेच जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. तर दोन हजार अठरा मध्ये माजी खासदार आनंदराव अडसुळांनी रीट याचिकेद्वारे राणा यांच्या जात प्रमाणपत्रावर आक्षेप घेत हायकोर्टात आव्हान दिलं होतं. त्याआधी म्हणजे दोन हजार चौदाला नवनीत राणा यांनी बोईसर महापालिकेच्या शाळेतून वडील हरभजन सिंग कुंडलेस यांचं जात प्रमाणपत्र मिळवलं होतं आणि तेच प्रमाणपत्र दोन हजार पंधराला कोर्टानं अवैध ठरवलं. हे जात प्रमाणपत्र अवैध ठरवल्यानंतर नवनीत राणा यांनी दोन हजार सतराला आजोबांचं जात प्रमाणपत्र बनवून घेतलं. त्या आधारावर त्यांना तीन नोव्हेंबर दोन हजार सतराला जात वैधता प्रमाणपत्र हे जात प्रमाणपत्र समितीने दिलं. पण हे जात प्रमाणपत्र कसून तपास केला असता खोटा असल्याचा आक्षेप अडसुळांनी घेतला. सोबतच अडसूळ यांनी आरोप केला की नवनीत राणा यांनी जात प्रमाणपत्र समितीला मॅनेज करून हे जातीचं प्रमाणपत्र बनवून घेतलं गेलं. आरोप करूनच अडसूळ थांबले नाहीत तर त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात धाव घेतली. मुंबई हायकोर्टाने निकाल अडसुळांच्या बाजूने दिला. हायकोर्टानं नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलं आणि नवनीत राणा यांना दोन लाखाचा दंड ठोठावला. त्यावेळी राणा यांनी हायकोर्टात दोन सेट सादर केले होते, ज्यामध्ये त्यांनी एका सेटमध्ये शीख चमार तर दुसऱ्या सेटमध्ये मोची असल्याचं सांगितलं.
पण हायकोर्टानं दोन्ही जाती वेगवेगळ्या असल्याचं नमूद करीत नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र अवैध असल्याच्या निर्णयावर ठाम असल्याचा निर्णय दिला. हायकोर्टाच्या या निकालानंतर नवनीत राणा यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. आता हेच प्रकरण सुप्रीम कोर्टात चालू आहे, ज्यामध्ये नवनीत राणा यांनी राज्य सरकारला विनंती केली होती की त्यांना शीख चांभाराच्या आधारे मोची जातीचा दाखला द्यावा. पण ही मागणी राज्य सरकारने सुप्रीम कोर्टात अमान्य केली आणि हा दाखला देण्याचे शक्य नसल्याचं स्पष्ट केलं. सुप्रीम कोर्टाने निकाल जरी राखून ठेवला असला तरी नवनीत राणा यांच्या अडचणी चांगल्याच वाढल्याचं दिसून येतंय, कारण याच आधारे विरोधक आणि सत्ताधारी शिवसेना शिंदे गट यांना संधी मिळाली आहे. कारण या मतदारसंघात अडसूळ आणि राणा यांच्यातला वाद हा सर्वश्रुत आहे. राज्य सरकारने जे स्पष्टीकरण कोर्टात दिलंय त्यामुळे या मागे शिंदेचीच खेळी आहे की काय असं बोललं जातंय. असं म्हणायच्या मागे कारण म्हणजे अमरावती लोकसभेच्या जागेवर शिंदेची शिवसेना दावा करते. अमरावती लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे नव्याण्णव पासून शिवसेनेच्या खासदाराने प्रतिनिधित्व केलंय. आनंदराव अडसूळ हे दोन वेळा खासदार होते. आता त्यांचे चिरंजीव माजी आमदार अभिजित अडसूळ इथून उमेदवारी मागत आहेत, तसं त्यांनी जाहीररित्या बोलूनही दाखवलंय. आता नवनीत राणा यांच्या उमेदवारीला विरोध करण्यासाठी त्यांच्या जात प्रमाणपत्राचं प्रकरण समोर करून राणा यांना अडचणीत आणून अमरावतीची जागा स्वतःकडे खेचून घ्यायचा असा प्लॅन शिंदेच्या सेनेतील अडसूळ पिता पुत्रांचं असल्याचं सांगितलं जातंय. पण मग अमरावतीच्या जागेसाठी असं राजकारण जरी असलं तरी राणा दाम्पत्य हे फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे फडणवीसांना दुर्लक्ष करून शिंदे असं करू शकतात का, असा प्रश्नच निर्माण होतो. पण हेही गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की अजूनपर्यंत तरी राणा यांचा भाजपमध्ये अधिकृत प्रवेश झालेला नाहीये, म्हणूनच या बातमीला एवढं महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे आता हे प्रकरण नवनीत राणा यांच्या चांगलंच अंगलट येत असल्याचं आता तरी दिसतंय. पण सुप्रीम कोर्टाचा निकाल अजून यायचा बाकी आहे. आता सुप्रीम कोर्ट यावर काय निकाल देते आणि महायुती यावर काय पाऊल टाकते या सर्वांवर नवनीत राणा यांचं पर्यायाने अमरावती लोकसभेचं भवितव्य अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतं, निकाल कोणाच्या बाजूने येईल आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.